देवेंद्र फडणवीस कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी येते माऊली गार्डन येथे संध्याकाळी चार वाजता तीन वाजता बैठक होणार आहे त्यामध्ये महायुतीचे सगळेच कार्यकर्ते सभागृहित माहितीचे नेते आमदार माननीय किशन कसुरे साहेब बाबा जितेंद्र आव्हाड वैदाद पवार आरपीएचे सगळे सहकारी मनसेचे सगळे सहकारी शिवसेनेचे सदस्य जे माहितीचे घटक आहेत ते सगळे त्या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्याला सगळ्यांना विनंती आहे शॉर्ट नोटिसवर ही सभा लागण्यामुळे आम्हाला लोकांपर्यंत पोहोचता येत नाही आपण ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं अशी आपल्याला विनंती आहे महायुतीच्या प्रचाराच्या निमित्ताने तर आम्हाला जाहीर सभा घ्यायची होती परंतु सन्माननीय प्रधानमंत्री पंधरा तारखेला कल्याण येथे येत आहे त्यामुळे त्या सभेची तयारी त्यानंतर पूर्वनियोजित उपमुख्यमंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांचे अनेक कार्यक्रम आहेत त्यामुळे वेळे वेळा अडच्यास होत नाही एका सतराला पुन्हा प्रधानमंत्री मुंबईमध्ये आहे आणि ह्या दोन्ही सभांचं मोठं प्रेशर त्यांच्यावर आहे आणि सगळ्या लोकसभांमध्ये पुन्हा ज्या आपल्या कल्याण नाशिकपासून मुंबईपर्यंतच्या ज्या आपल्या जागा आहेत त्या सगळ्या जागांची निवडणूक वीस तारखेला आपल्या अंतिम टप्प्यात होत आहे अंतिम टप्प्याच्या निवडणुकांमुळे त्यांचा प्रोग्राम सगळा फायनल झालेला आहे आणि उपमुख्यमंत्री पुन्हा शहापूरला सोळा तारखेला आपल्याला एक सभा दिलेली आहे आणि अठरा तारखेला तिला प्रचाराचा समारोप ते करतील अशा तीन सभा आज मी सन्मान्य मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे मुख्यमंत्र्यांशी सुद्धा एक दोन सभा आम्ही करण्याच्या विचारात आहोत त्यांचाही वेळ मला आज मिळेल त्यांच्याही माहितीच्या प्रचारासाठी आम्ही सभा घेऊ जेणेकरून आता जे चांगलं वातावरण आहे ते अजून चांगलं वातावरण होईल पोषक होईल त्यासाठी सगळे कार्यकर्ते हे जोमाने कामाला लागलेले आहेत मुरबाडमध्येही सगळेच कार्यकर्ते प्रचारासाठी माहितीचे उतरलेले आहेत त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला आपल्या ह्या विधानसभेमध्येही चांगल्या प्रकारची मतं माहितीला मिळतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे तुम्हाला काय विचारायचं असेल विचार